ग्रामीण रुग्णालयाचे बिघडले आरोग्य, आमदार शिवाजी पाटील यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना घेतले फैलावर. चंदगड येथील ग्रामीण रुग्णालयाची अवस्था दयनीय झाली असून गळती, दरवाजा विना असलेली शौचालये, वीज व पाण्याची अपुरी व्यवस्था, इमारतीला झाडाझुडपांनी वेढले असताना रुग्णावर उपचार कसे करता असा सवाल उपस्थित करत वैद्यकीय अधिकाऱ्यांना आमदार शिवाजी पाटील यांनी फैलावर घेतले. शनिवारी त्यांनी ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेतला. आमदार पाटील यांनी रुग्णालय व परिसर स्वतः फिरून त्याची पाहणी केली. इमारतीला अनेक ठिकाणी गळती, विना दरवाजाची शौचालये, वीज दिव्यांची, पाण्याची अपुरी व्यवस्था, झाडे झुडपांनी वेढलेला परिसर यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. आवश्यक सुविधा पुरविण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रयत्न करू, पण रुग्णांना चांगली सेवा देण्यासाठी प्रयत्न करा, याविषयी त्यांनी वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी सदानंद गावडे, अनिल शिवणगेकर, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यासह नागरिक उपस्थित होते.